यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे साडे अकरा वाजलेले आहेत. आतापर्यंत सगळी माझी कामं आवरलेली आहेत. कपडे धुवून उन्हाला टाकले, म्हणजे मशीनला लावलेले होते. टिफिन पण भरलेला आहे यांच्यासाठी. सगळी हे कामं आवरली माझी आणि आता मी थोड्या वेळामध्ये रेडी होऊन जाणार आहे लग्नाला. तर ही कामं अगोदर मी आवरली सगळी, म्हणजे आल्यानंतर करायला काही नको. आणि साडी वगैरे मी सगळं काढून ठेवलेलं आहे. तर आज मी एकदम साधी, म्हणजे जेव्हाही मी कुठं जाते ना साधी साडी घालत असते. तर ही साडी मी आज घालणार आहे, जे वटपौर्णिमे दिवशी मी घातलेली होती. म्हणजे जास्त अशी हेवी किंवा हे नाही, म्हणजे व्यवस्थित बसते, कमी वेळामध्ये झटपट म्हणजे छान बसली जाते, अंगाला चिटकून जो कपडा म्हणतो ना तसं. तर चला आता पटकन ही साडी घालून मी रेडी होते. दिनेश पण येणार आहे, म्हणजे सोबत दिनेश येत आहे. इथून लग्न म्हणजे फंक्शन हॉल जे आहे ना थोडंसं लांब आहे इथून, तर एकतर ऑटोला जावं लागणार आहे. यावेळी माझ्यासोबत कोणी नाही, प्रत्येक वेळी कसं शेजाऱ्यांच्या ताई सगळे मिळून जात असतो, पण यावेळी तर मी एकटी जाणार आहे, त्यामुळे दिनेश किंवा दिनेश पप्पासोबत येतील. तर अगोदर मी साडी घालून रेडी होते, टिफिन वगैरे घेऊन जाते त्यांच्यानंतर खूप घाई गडबड करतात, तर येईपर्यंत मी साडी घालून रेडी राहते आणि टिफिन तर मी भरलेलंच आहे. तर चला मग आता रेडी होऊन भेटूया. तर तुम्हाला एक साडी दाखवली आणि दुसरी साडी मी घातलेली आहे, कारण का ती साडी काय म्हणजे एक प्रॉब्लेम झालेली, मी कधीतरी दाखवेन तुम्हाला. त्या साडीला एक अपोजिट कपडा लावलेला होता, जे आपण नेसता पदर असतो ना तेथे. मग मी काय केलं, ते जास्त दिसत होतं, मी कट केलेलं आहे त्याला. तर ते काय झाले, साडी कमी पडत आहे, आता थिट्टी झालेली आहे, निऱ्या जास्त पडत नव्हत्या. तर नेसलेली साडी मी काढली आणि दुसरी साडी नेसलेली आहे. आणि तसं तर अशा साड्या लवकर बसत नाही, थोडासा वेळ जास्त लागतो. तर या साड्या जास्त कडक किंवा हेवी नाही आहेत, छान मऊ कपडा आहे, अंगाला चिटकून राहणारा. तरी पण ही साडी मला व्यवस्थित नेसता आलेली नाही, कारण एकदम स्लीकमध्ये साडी आहे, त्यामुळे ना पिना व्यवस्थित बसत नव्हत्या आणि त्यामध्ये कमी वेळ. एकतर ती साडी मी अगोदर घातलेली होती, त्याला भरपूर वेळ गेला आणि तितक्यात दिनेश आला, टिफिन वगैरे नेऊन दिलं गॅरेजला आणि परत आला आणि तो रेडी झाला. म्हणजे पुरुषांचं कसं आहे, पटकन रेडी होतात, दिनेश असो दिनेश पप्पा असो, आपल्याला मात्र थोडासा वेळ जास्त लागतो साडी वगैरे घालणं आणि अशा साड्या घालायला थोडासा वेळ जास्त लागतोच लागतो आणि त्यामध्ये अदलाबदल करण्यामध्येच वेळ गेला माझा. अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. ते कपडेसुद्धा उलटून पलटून त्या ह्याला पडलेले होते, तरी पण ओले होते, त्यामुळे मी काढलेले नाही. दोन दोन तीन तीन चिमटे लावून मी ठेवलेले आहेत आणि लॉक वगैरे लावून मी रेडी होऊन आता निघालेले आहे लग्नाला. तर फायनली आम्ही फंक्शन हॉलमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. येईपर्यंत लग्नाची टायमिंग झालेली होती. आम्ही गिफ्ट वगैरे घेण्यासाठी थांबलो तर तिथे एक पाच दहा मिनिट गेले. गिफ्ट घेऊन आम्ही आलो. शुभमंगल सावधान होतच होतं, म्हणजे वेळेला महत्त्व आहे. साडेबाराचं लग्न होतं आणि आम्ही साडेबारा वाजताच येऊन पोहोचलेलो आहोत. तर लग्न लागलं, शुभमंगल सावधान झाला, अक्षदा टाकल्या, जे गिफ्ट आणलेलं होतं ते गिफ्ट दिलं, फोटोशूट वगैरे झाला आणि माझ्या मैत्रिणीही भेटलेल्या होत्या. तर सगळ्यांची भेट झाली, बोलणं झालं. म्हणजे आपण घरीच असतो, जास्त बाहेर जाणं येणं नसतं. कधीतरी अशा कार्यक्रमा म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आहे किंवा आणखीन कुठला कार्यक्रम आहे अशामध्ये सगळ्यांची भेट होते. तर सगळ्यांची भेट झाली, छान वाटलं सगळ्यांना भेटून. परत जेवणं खाणं झालं. आमचं जेवणामध्ये खूप छान जेवण बनवलेलं होतं. म्हणजे लग्नाच्या कार्यक्रमात जे जेवण थाळी असतं ना त्यामध्ये खूप सारं तेल मसाले असे असतं, पण एकदम साधं सिंपल आणि खूपच छान जेवण होतं. तर पोटभर जेवण झालेलं आहे माझं दिनेशचं आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर येता येता आम्ही मार्केटमध्ये थांबलो आणि भाज्या घेऊन आलेले आहे आणि जनरल स्टोर्समध्ये गेलेली होते. जात वेळेस आम्ही गेलो, गिफ्ट घेतलं. परत आज अजय आणि स्वातीचं दोघांचंही वाढदिवस आहे, तर त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलेलं आहे. दिनेश म्हणत होता मम्मी नंतर मी आलो तर मला समजणार नाही की काय घ्यायचं आणि कसं घ्यायचं, तर तू आता सोबत आलेलीच आहे. तर लग्नात द्यायसाठी मला गिफ्ट घ्यायचं होतं आणि संग संग मी वेदिकाला आणि अजयलाही वॉच घेतलेली आहे दोघांनाही. त्यामुळे थोडासा लेट झालेलाच होता आम्हाला तिथं. परत येते वेळेसही आम्ही थांबलेले मार्केटमध्ये, म्हणजे खूप सारी कामं मी आवरूनच आलेली आहे. म्हणजे काही साड्या ब्लाऊज मी दिलेले होते, साड्याला पिको फॉल करायचं होतं, ब्लाऊज शिवायचे होते. ब्लाऊज शिवून कंप्लीट झाले. त्या ताईंचा दोन वेळा फोन आला पण मला काही जाणं झालं नाही. तर मला आज बाहेर गेलेलीच आहे. तर ब्लाऊज साड्या ते पण घेऊन आलेले आहे. भाज्या पण आम्ही खूप साऱ्या घेऊन आलेल्या आहे. दिनेश म्हणत होता मग मी फोनवरती हे आण ते आण सांगत असते, आज तू स्वतःच आलेले बघ, बघून घे तुला काय काय पाहिजे. तर मी खूप साऱ्या भाज्या घेतल्या. परत जनरल स्टोअर्समध्ये जाऊन मी काही माझ्यासाठी वस्तू घेतल्या, म्हणजे जसं बटन आहे, छोट्या मोठ्या वस्तू असतात, टिकली आहे, हे आहे, हे सगळं मी घेतलं. त्यामुळे तिथंच लेट झाला. घरी येत आहेत आम्हाला पाच वाजलेले होते. तर आल्यानंतर अगोदर मी चेंज केलं, म्हणजे अशा साडीमध्ये कुठलंच घरचं आपलं काम होत नाही. मग नंतर मी ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना एका मोठ्या भांड्यामध्ये, एका मोठ्या टोपल्यामध्ये काढून ठेवत आहे. म्हणजे भाज्या धुवूनच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. भेंडी आणलेली आहे, दुधी आणलेले आहे, दोडके आणलेले, बीटरूट आणलेला आहे, परत आलं आणलेलं आहे, खूप सारं लसूण आणलेलं आहे. म्हणजे गावरान लसूण आहे पण व्यवस्थित सोलताच येत नाही, भरपूर वेळ लागत आहे. म्हणून मी जे लसूण मार्केटमध्ये असतं ना ते लसूण मी घेऊन आलेले आहे. आणि इथं आता जेवायला वाढत आहे मी. तुम्ही म्हणसाल ताई आता तरी पोटभर जेवण करून आलेली आहेस लग्नामध्ये, आणखीन जेवण करत आहेस की काय? तर नाही ताईंनो, माझे काका आलेले आहेत. मी जोपर्यंत की भाज्या वगैरे काढत होते तोपर्यंत काका आलेले आहेत, तर त्यांनाच मी जेवायला वाढत आहे. म्हणजे काहीतरी त्यांचं इथं काम होतं, सकाळीच आलेले आहेत म्हणत होते आणि <laughs> मी म्हटलं काहीतरी गरम करते, तर नाही म्हणत आहेत. म्हणजे एकदम साधं सिंपल जेवण आवडतं, जसं माझे बाबा आहेत, काका आहेत, जे आपलं साधं सिंपल जेवण आहे, भाजी भाकर भात वरण आणि सोबत ताक पाहिजे यांना. तर काका येऊन एक अर्धा तास झाला. आल्यानंतर थोडा वेळ मी बोलत बसलेली होते. यांची तब्येतही ठीक नाही म्हणत होते, दवाखान्यात जाऊन आलेले आहेत आणि बाबाशी बोलणं चालू आहे. म्हणजे बाबा शेतीबद्दल बोलत असतात, त्यांना फक्त शेतीचंच बोलणं आवडतं आणि शेतात काम करायलाच आवडतं. म्हणजे अगोदरपासून हेच केलेलं आहे, त्यामुळे तेच त्यांना आवडत असतं. तर तेच विचारते पेरणी झाली का, पीक कसं आहे.
सुरू आहे त्यांचं. आणि तुम्हीही विचारत होता ताई तुला शेती आहे का, कुठे आहे? तर शेती आहे गावाकडे. तुम्ही हे विचारत होता की तुला किती एकर शेत आहे, तर तीन एकर शेती आहे गावाकडे. पण इथून आम्हाला काही तिकडे जाणं होत नाही. गावाकडे दीर आहे, जाऊबाई आहे, तर तेच बघतात शेताची देखरेख. आम्हाला काही इथनं जाणं होत नाही आहे. आणि तुम्ही बघतही असता दिनेशचे पप्पा खूप बिझी असतात, जेवण करायला वेळ नसतं, घरी येत नाही आहेत. ते सकाळी गेले तर रात्री दहा वाजता अकरा वाजता घरी येतात, अशी त्यांची कामं आहेत. तर अशामध्ये कुठे वेळ भेटणार आहे त्यांना जायला किंवा मला घेऊन जाण्यासाठी. त्यामुळं आम्ही म्हणजे शेताकडे जाणं येणं नाही आहेच आमचं. दीर आहे, जाऊबाई आहेत, शेताकडे जातात, बघतात, शेताकडची कामं <laughs> तिकडे चालू आहेत. इकडे काका जेवण करत आहेत, बाबांनाही जेवण करायला बोलवत आहेत, पण बाबांचं जेवण आत्ताच झालेलं आहे. जसं मी लग्नाच्या कार्यक्रमातून आले येईपर्यंत बाबा आलेले होते, तर आल्यानंतर त्यांना जेवायला वाढले. मी माझ्या कामात लागलेलीच होते, तेवढ्यात काका आलेले आहेत. तर आल्यानंतर अगोदर मी चहा बनवून दिला, थोडा वेळ बोलत बसले आणि मग आता जेवायला वाढलेलं आहे. म्हणजे म्हणत होते इथंच आणखीन काहीतरी काम आहे, आणखीन एक अर्धा तास लागेल त्यांना. आणि तसं तर दिनेश पण आज गावाकडे जाणार आहे, म्हणजे वेदिकाचा आणि पूजाचा दिवसातनं आज चार पाच वेळा फोन आलेला आहे. म्हणत आहे की ताई तू पण ये, दिनेशला पण घेऊन ये आणि भाऊजीला पण घेऊन ये. सगळेजण आज वेदिकाचा आणि अजयचं बर्थडे आहे, म्हणजे एका दिवशी करत आहेत, कारण एका दिवसाचा फरक आहे. आज वेदिकाचं वाढदिवस आहे आणि उद्या आहे अजयचं, त्यामुळे आजच करत आहे दोघांचं पण. तर हे म्हणत आहे आता बघूया, एकतर वातावरण खूप बिघडलेलं आहे, पाऊस यायसारखं झालेलं आहे. तसं तर आता दिनेश आणि काका जाणार गावाकडे बाईकवरती. आता हे गॅरेजमध्ये आहेत, आता त्यांना फोन करून सांगितलं तर कार घेऊन येतील. बघूया संध्याकाळी वातावरण ठीक असलं तर जाणार आहे. तर मी काय गिफ्ट आणलेले आहेत ते मी काकांना दाखवत आहे. तर दोघांनाही मी वॉच आणलेले आहेत तेच दाखवत आहे, पण हे गिफ्ट बनवून दिलेलं आहे त्यामुळे मी ते खोललेलं नाही आहे, कारण मुलांना गिफ्ट खोलायला खूप आवडतं, म्हणून अशा पद्धतीनं छान गिफ्ट करून आणलेलं आहे. तर ते वॉच वगैरे मी काढून इथं समोर ठेवत आहे. दिनेशला म्हणजे रेडी हो आणि जावा दोघंजण. टायमिंग सांगितलं तर साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत आणि एकतर पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर म्हटलं पाऊस सुरू होण्या अगोदरच जावा आणि इथून सोनाळ जास्त दूर नाही. तुम्ही विचारत होते की ताई तू कुठं राहते, तर मी राहते कमलनगरला. कमलनगर हे बीदर डिस्ट्रिक्ट कर्नाटकमध्ये आहे. म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगत असते, तरी पण आणखीन नवीन ताईचे कमेंट येतच असतात की ताई तू कुठं राहते काय. तर इकडं काकांशी बोलणंही चालू आहे आणि संग संग माझी घरची कामंही होत आहेत. म्हणजे माहेरची माणसं आली ना थोडा वेळ बसून बोलावं असं वाटतं, तरी पण बघा आपली ही कामं जी असतात ना ते असतात आणि त्यामध्ये कुठेतरी बाहेर गेलो मग त्या दिवशी तर जास्तच कामाचा लोड होतो असं होत आहे. म्हणजे लग्नाला गेले होते आणि घरी येतात मला खूप लेट झाला, तरी पण तितक्यात काका आले, तरी पण सगळी कामं जिथल्या तिथं ठेवून मी थोडा वेळ बोलतच बसलेली होते, कारण ही कामं आपली दररोजचीच आहेत. कुणी आलं गेलं तर थोडा वेळ बोलणं, त्यांचा पाहुणचार करणं हे पण खूप गरजेचं आहे. तर झालेलं आहे बोलणं वगैरे, जेवण खाणं सगळं झालं. आता काका जायला निघालेले आहेत, दिनेश रेडी झालेला आहे. जे गिफ्ट दिले घेतलेलं होतं ते पण घेतलेलं आहे सोबत, कारण आता मला जाणं होतं न होतं म्हणून मी दिनेशलाच गिफ्ट देऊन पाठवलेलं आहे. रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे मी इकडं काकांना रुमाल दिलेला आहे. दिनेशला काही घ्यायचं नसतं, मुलांना काही डोक्याला वगैरे गुंडाळून घेणं आवडत नाही, टोपी पण घेत नाही आणि काही रुमाल वगैरे घेत नाही. तर आता हे दोघंजणही गेलेले आहेत आणि बाबांना करमत नाही इथं, म्हणजे काहीतरी खाली जे खुल्लं जागा आहे काहीतरी बिया वगैरे लावत राहतात, ते बाबांचं काम होतं. <laughs> मग त्यानंतर माझी कामं, स्वयंपाक पाणी जे किचनमधला पसारा होता ते सगळं आवरला. परत रात्रीचा स्वयंपाक जेवणं खाणं झालं. कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर दिनेश काल गेलेला होता वाढदिवसासाठी, तर काल काही त्याला येणं झालेलं नाही. तिकडे जोरदार पाऊस चालू होता आणि इकडे पण पाऊस सुरू होता आणि त्यामध्ये लाईट पण नव्हते, म्हणून दिनेश सकाळी आलेला आहे. आणि इकडे लाईट नसल्यामुळे पाणी मी इकडे गॅसवरती ठेवलेलं आहे. म्हणजे आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे, बाबा राहिलेले आहेत, तर बाबांसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. आणि गॅसवर थोडासा पसारा पण झालेला आहे इकडं. अगोदर हा सगळा पसारा उचलते मी. आणखीन स्वयंपाकाला सुरुवात झालेली नाही, फक्त चहा बनलेला आहे. आणि जे रात्रीचं दूध होतं गरम करून मी असंच पातेलं ठेवलेलं होतं, दूध काढलेलं नाही, तर ते दूधही काढून घेते. साय वेगळ्या तांब्यात काढून ठेवलेले आहे आणि दूध काढून लगेच मी विरजू लावलेलं आहे. थोडंसं कोमट केलं दूध आणि मग विरजू लावलेलं आहे. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात इथून होणार आहे. काल भाज्या आणलेल्या होत्या ते पण धुणं झालं नाही आणि मला फ्रीजमध्ये ठेवणं झालेलं नाही आहे, कारण लाईट पण नव्हती आणि ही कामं तीही जास्त झाली, त्यामुळे ती राहूनच गेलेलं आहे. तर जे रात्री भांडे क्लीन झालेले आहेत ते सगळे मी अगोदर रॅकला लावत आहे. आणि जे आता इकडे चहा वगैरे झालेले भांडे, दुधाचं पातेलं, चहाचं पातेलं सगळं मी टोपल्यात भरून ठेवते. आता काहीच मी घासायला घेणार नाही, अगोदर स्वयंपाक वगैरे होईल, कारण लेट खूप झालेला आहे. आज खरंच खूप लेट झालेला होता मला. म्हणजे एकतर लाईट नाही आणि वातावरण असं की एकदम अंधारी अंधारी, किती वाजले ते पण समजत नाही. म्हणजे मॉर्निंगचे नऊ वाजले, दहा वाजले, टाईम बघितल्याशिवाय समजत नव्हतं. एकदम अंधारी अंधारी असं वाटत होतं की आत्ताच दिवस निघालेला आहे. त्यामुळे माझी काम आज लवकर आवरलेलीच नाही, थोडासा लेट झालेला होता. तर असं इकडं मी सगळी भांडी जे आहेत ना उचलून टोपल्यात भरून ठेवलेले आहेत आणि जी भाज्या आहेत ते मी आता जे मला भाजी करायची आहे ते मी धुवून घेणार आहे. तर आज मला भेंडीची भाजी बनवायची आहे. दुधी आहे, दोडका आहे आणि बीटरूट, आलं हे सगळं आणलेलं आहे. तर असंच मी काढून आता ठेवत आहे. म्हणजे आलं मी एका कवरमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जास्त दिवस ते ताजं बनून राहतं, सुकत नाही, किंवा आपण पॅक पण डब्यामध्ये ठेवू शकता. तिकडं हे घेतलेलं आहे मी छोटं टोपलं, यामध्ये हे जी भाज्या आहेत ना ते काढून ठेवत आहे. म्हणजे जसं हिरवी मिरची वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे आणि असंच उचलून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि आता जी भाजी बनणार आहे ती भेंडीची बनणार आहे. आणि दुधीची मी भाजी बनवणार नाही, याची मी धपाटी बनवणार आहे. धपाट्या खूप छान बनतात किंवा कोफ्त्याची भाजी पण खूप छान बनते. तर या <laughs> दोन्हीमधली कुठली तरी एक रेसिपी बनवणार आहे, त्या हिशोबानंच घेऊन आलेलं होतं. तर इकडं अगोदर सगळी भेंडी मी धुवून घेतलेली आहे आणि आज भेंडीची भाजी, वरण, भात, भाकरी हा स्वयंपाक बनणार आहे. तर इकडं भेंडी मी धुवून घेतलेली आहे. दिनेश चालू आहे, मम्मी बड्डेला तू आली नाहीस विचारत होती वेदिका, आजी विचारत होता. पूजाचाही काल दोन तीन वेळा फोन आला की ताई ये. रात्रीसुद्धा फोन केलेला होता की आणखीन आम्ही केक वगैरे कट केलेलं नाही, तू आल्याशिवाय मी करणार नाही, सुरू होतं तिचं. पण वातावरण इतकं बिघडलेलं की मला जायला जमलेलं नाही आहे.
त्यामुळे मी गेलेली नाही आहे. तरी पण फोनवरती बोलणं झालेलं आहे आत्ता वेदिकाशीही, म्हणजे तिलाही थोडासा म्हणजे नाराज वाटतं, मुलांना बोलवलं तरी पण आलेली नाही आहे असं त्यांना वाटतं. पण वातावरण एक असं आणि त्यामध्ये दिनेश गेला होता आणि हे होते गॅरेजमध्ये, ते पण लवकर आले नाहीत आणि आम्हाला जाणं झालेलं नाही आहे. तर दिनेश इकडे फोटो वगैरे दाखवत आहे, म्हणजे फोटोशूट व्हिडिओ सगळं काढलेले आहेत तेच दाखवत आहे की मग मी अशा पद्धतीनं <laughs> बर्थडे वगैरे झाला. मोबाईल आहेत, खरंच खूप छान आहे. म्हणजे कुठली एखादी गोष्ट मिस झाली, आपल्याला जाणं झालं नाही तर आपण ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून आणतो, फोटोशूट होतो, नंतरसुद्धा आपल्याला बघता येतं. खरंच हे खरंच खूप छान आहे, <laughs> म्हणजे कुठलंही मिस होत नाही, आपण नंतर का होईना ते बघत असतो, छान वाटतं, तेच मी बघत होते. तर इकडं संग संग भेंडी पण मी इकडं कट करत आहे आणि इकडे चिंच टाकून पाणी ठेवले, म्हणजे डाळ अगोदर शिजलेली आहे वरणासाठी आणि इकडं पाणी पण गरम झालेलं आहे. तर दिनेशला तेच म्हटलं की पाणी वगैरे नेऊन ठेव बाहेर, म्हणजे बाबा आंघोळ करतील. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. आज खूप लेट झालेले आहे, म्हणजे साडेआठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक पूर्ण होत आहे आजकाल, पण आजच थोडासा मला लेट झाला. आणि आज एक्स्ट्राची कामं म्हणजे सगळ्या कुंडीमधली जी झाडं आहेत ना खूप जास्त मोठी झालेली आहेत आणि त्याची फांदी जिकडल्या तिकडे फुटलेले आहेत, तर ते पण मला कट करायचं आहे. थोडंफार गवत वगैरे काडीकुडी जी हे आहे सगळं काढायचं आहे, ते पण काम आहे. दिनेशला तेच म्हणत आहे की स्वयंपाक नंतर करणार आहे, अगोदर आपण ती कामं करूया, कारण नंतर दिनेश जातो आणि मला एकटीला जमणार पण नाही. दुपारी दुसरीच कुठली तरी कामं मी घेऊन बसते आणि मग ते कामं माझी राहून जातात. म्हणून इकडे मी खुरपं घेतलेलं आहे, त्यामध्ये आमच्या इकडे हशी मजाक सुरूच असतं, कशाबद्दल तर कशाबद्दल काहीतरी दिनेश मला सांगत असतो, मी त्याला सांगत असते आणि दिवसभर आमचं <laughs> चलतच असतं. म्हणजे छान एन्जॉय करत ही कामं होत असतात जोपर्यंत की दिनेश घरी आहे तोपर्यंत. मग दिनेश गेल्यानंतर मग एकटी एकटी सगळी कामं एकटीनंच करायची आहेत. तर <laughs> चला आता जाऊया बाहेर, कारण भेंडीची भाजी तर बनवायची आहे, ती पण अर्ध्यातच ठेवली मी. अगोदर मी ही कामं करून घेणार आहे. बघू शकता वातावरण खूप खूप छान झाले. हे रिमझिम पाऊस आणि बघावं तिकडं हिरवळ खूप छान वाटत आहे. म्हणजे असं वाटतं की कुठेतरी आम्ही फिरायला आलेलो आहोत, इतकं सुंदर वातावरण होतं पावसाळ्यामध्ये घराच्या समोर. तर इकडे बघू शकता कुंडीमध्ये खूप सारं असं झालं ना की झाडं खूप सारी झालेली आहेत, म्हणजे एकाला एक एकाला एक फांदे फुटलेले आहेत. तर त्या झाडांना छाटणं काटणं हे काम करायचंच आहे. तर असं ताईंनो, आता हा व्हिडिओ पण खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी इथंच एंड करत आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.